नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज मकर संक्रांति स्पेशल आणि आरोग्यदायी असे tilache ladoo बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. मी आता गूळ खिसून घेते. असा गूळ खिसून घेतला म्हणजे तिळात मिक्स होतो चांगला, खडं राहत नाहीत. आणि गुळात बी खडं असले असं खिसल्यावर निघते बघा. तिळाचा लाडू करण्यासाठी दोन वाट्या तीळ आणि त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलाय, एवढं साहित्य घेतलंय. तीळ भाजण्यासाठी तवा चुलीवर ठेवून घेते. तव्यात तीळ टाकून घेते. तीळ आपल्याला चांगलं लाल भाजून घ्यायचे बघा, पोटं फुटूस तर, म्हणजे लाडू लय मस्त लागतात. आपल्या गावरान घरचं तीळ येतं, आपल्या घरच्या तिळाची चव वेगळीच राहते बघा. आणि आपल्याला करायला बी त्याचं काय वाटत नाही कमी जास्त. आता विकत तीळ हे असं उडत नाही तर टप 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 फुटत नाहीत पोटं त्याची, का तर ते पॉलिश केलेले असतात. किती भाजलं तर ते करपते पण पोटं फुटत नाही त्याची. आता ही तीळ बघा, आता थोड्या टायमात जरा गरम झालं की तडतड तडतड उडते. हे का आता तीळ तडतड करायला लागलं बघा. हे असं गावरान तीळ हे का असं तडतड तडतड पोटं फुटते त्याची. आता तीळ चांगलं भाजल्यात काढून घेते. आता तीळ घेते वाटायला. आता जसं जसं वाटा येते तसं वाटते थोडं थोडं घेऊन. असं बारीक वाटून घ्यायचं ते, म्हणजे गुळ आणि ती मिळून येतं मिक्स केलं की.
आता एक घाणा वाटून झालाय, काढून घेते. आता अजून घेते वाटायला. आता ह्याचं चार पाच घाणं होत्या मग.
आता तीळ वाटून घेतलेला आहे, त्याच्यात गुळ मिक्स करून घेते आता. मस्त ह्या असा कालवून घ्यायचा, ह्याच्यात एक जीव करायचा आता तिळाचा आणि गुळाचा.
आता हे सगळं मिक्स केलंय गुळ आणि तीळ. आता घेऊ लाडू बांधून. लाडू असं लहान लहानच बांधून घ्यायचं बघा. बघा एवढा लाडू बांधायचा. हे झालं आपलं तिळाचा लाडू तयार. कोणा कोणाला आवडला असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.